भोर तालुक्यातील न्हावी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एक अनोखा उपक्रम राबविण्यात आला. आपल्या कुटुंबात आजी आजोबांचे योगदान व स्थान पटवून देण्यासाठी आजी आजोबा दिन साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे या प्रसंगी शंभर टक्के विद्यार्थी हे आपल्या आजी आजोबांना घेऊन शाळेत आले होते. तसेच ज्या आजी आजोबांचे पाल्य शाळेत नाहीत त्यांनाही या कार्यक्रमासाठी शाळेच्या वतीने आमंत्रित करण्यात आले होते. या दरम्यान प्रत्येक विद्यार्थ्याने आपल्या आजी आजोबांचे पूजन केले, त्यांच्यावर पुष्पवृष्टी केली, तसेच त्यांना आलिंगन देऊन वंदन केले. यावेळी विद्यार्थ्यांना व आजी आजोबांना या अविस्मरणीय क्षणी गहिवरून आले. तसेच या प्रसंगी जे अशिक्षित आजी आजोबा होते त्यांची नोंदणी करून त्यांना साक्षरता कार्यक्रमात जोडून त्यांना साक्षर करण्यासाठी विद्यार्थी व शिक्षक प्रयत्न करणार असल्याचे शिक्षकांनी सांगितले. यावेळी संगीत खुर्ची, चमचा लिंबू यासारखे मनोरंजक खेळ आयोजित करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या शेवटी आजी आजोबा, विद्यार्थी, शिक्षक यांनी गाण्याच्या तालावर ताल धरत मनसोक्त आनंद घेतला. या संपूर्ण कार्यक्रमासाठी महेंद्र सोनवणे, गणेश सोनवणे, भरत भोसले, दीपक सोनवणे, अविनाश भोसले, अनिकेत भोसले, प्रवीण सोनवणे, गणेश सोनवणे आदींचे सहकार्य लाभले. तसेच शाळेतील शिक्षक संदीप मोरे, अनिल चाचर, रुपाली पिसाळ, पूनम सोनवणे, सोनाली बोंद्रे, उर्मिला भूतकर, गीतांजली पाटील यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले.